Good morning. आणि ही आहे सॅटर्डे मॉर्निंग. मम्मीकडे असताना मी उपमा केला होता सगळ्यांसाठी, स्पेशली मुलांसाठी. मी आधी पण एक उपमाचा व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर, पण आज पुन्हा एकदा मी शूट करायला घेतला. पद्धतीच आहे अगदी सोपी. आधी पूर्ण मी रवा छान असा लालसर, एकदम लाल नाही पण चांगला भाजून घेतला खमंग. त्याच्यानंतर फोडणी दिली नॉर्मल जिरं, मोहरी आणि कढीपत्ता, कांदाची, आणि ते थोडंसं मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्येच टोमॅटो ॲड केला. उडदाची डाळ स्किप नाही करायची, उडदाची डाळीमुळे थोडा छान फ्लेवर येतो त्याला. आणि फोडणी चांगली तडतडली म्हणजे चांगली भाजल्यानंतर जेव्हा व्हेजिटेबल आपल्याला टाकायचे असतात तेव्हा थोड्याशा व्हेजिटेबल तुम्ही बॉईल करून घेतलात ना तर त्या खूप जास्त कडक राहत नाहीत. म्हणजे जेव्हा लहान मुलांना खायचं असतं तेव्हा, कारण आता लहान मुलं खाणार होते ना, म्हणून मी थोड्याशा गाजर आणि वाटाणे हे बॉईल करून घेतले होते. अदरवाईज असं पण तुम्ही टाकू शकता, थोडा क्रंची लागतात व्हेजिटेबल, पण लहान मुलांना खायचं असेल तर बॉईल करून टाकायचा ऑप्शन असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर रवा टाकायच्या आधी थोडंसं आलं खिसून टाकायचं, त्याने खूप छान फ्लेवर येतो, खूप छान टेस्ट लागते. मी नेहमी असं थोडंसं आलं खिसून टाकते याच्यामध्ये. आणि पाणी तर मी ऑलरेडी गरम करायला ठेवलंच होतं. असा मस्त उपमा झाला होता, सगळ्यांनी खूप आवडीने खाल्ला आणि सगळ्यांना खूप आवडला. जर तुम्ही आधीच भाज्या बॉईल करून घेतल्या असतील तर पाणी थोडं कमी वापरा, आणि जर भाज्या जस्ट परतून घेतल्या असतील तर थोडंसं पाणी जास्त ॲड करावं लागतं. आणि असंही उपम्यामध्ये पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण कोणाला एकदम चिकट असा उपमा आवडतो तर कोणाला ड्राय सुटसुटीत हवा असतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता, पण गरम पाणीच होता शक्यतो. आज आम्हाला घरी पण निघायचं होतं, त्यामुळं माझी थोडी चालली होती, कारण आता बरेच दिवस मी मम्मीकडे थांबली होती आणि आज संध्याकाळी घरी पण जायचं होतं मला. सॅटर्डे आहे सो, कारण सुट्टी संपली आहे, मंडेपासून मला ऑफिसला जायचं होतं. सो एक दिवस तरी आधी जाऊन मला थोडी फार तयारी करायची असते. घरी गेल्यानंतर आपल्याला बरीच कामं असतात घरी.
ऑलरेडी सगळ्या शूटमध्ये
माहेरी आल्यानंतर तसं तर काम नसतं काही, पण काही ना काहीतरी स्पेशल बनवायची इच्छा होते, तेव्हा मी बनवते
तुमची चिम्मी काय नाही खात.
रेसिपीज छान छान.
हो, चिंबडी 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 चिंबडी.
माझे वटाणे.
मम्मीकडे आल्यापासून बऱ्याचदा असं काही ना काहीतरी बाहेरचं खाणं झालंय किंवा गोड खूप खाणं झालंय, त्यामुळे शक्यतो आता घरातलं खाण्यावरती जोर असेल, कारण मला माहिती आहे पुन्हा एकदा नेक्स्ट वीकमध्ये खूप जास्त बाहेरचं खाणं होणार, कारण 31st येतोय, सेलिब्रेशन असणार.
पानी कम पड़ गई और पानी की जरूरत पड़ेगी हमको.
आमच्या फ्लोअरवर पण सेलिब्रेट केलं जातं न्यू इयर आणि ऑफिसमध्ये पण, सो खाणं तर होणारच बाहेरचं. आम्ही मस्त असा उपम्याचा सगळ्यांनी आनंद घेतला.
हा, चपाती खायची.
उपमा खरंच खूप छान टेस्टी झाला होता आणि त्यानंतर मी गेले माझ्या घरी संध्याकाळी.
हॅलो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. आणि आज आहे संडे, मी आली आहे पुन्हा आपल्या घरी आणि वाजलेत आत्ता 1 वाजायला आलाय आणि आज जायचं आहे पार्लरमध्ये. आज स्वतःला थोडं पॅम्पर करूयात म्हटलं आणि मी आज हेअर स्पा करायचं ठरवलं आहे. सो आता पार्लरमध्ये जाणार आहे, त्याच्यानंतर बघूयात कसा आहे एक्सपिरियन्स हेअर स्पाचा. तसं तर मी करते, 3-4 महिन्यातून एकदा करत असते. आता लास्ट I think मी गणपतीच्या आसपास केला होता, आता पुन्हा एकदा करायचं ठरवलं आहे आज. बघूयात काय एक्सपिरियन्स येतोय आणि आजचा दिवस मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि भेटूयात थोड्या वेळाने.
मी आमच्या इथल्याच स्वरूप पार्लरमध्ये जाते पहिल्यापासून, अगदी मला वाटतं माझं लग्न झाल्यापासून मी इथेच येते, त्यामुळे थोडे सगळे ओळखीचे झालेत. हेअर स्पा करायचा होता, त्यामुळे सगळ्यात आधी ते हेअर वॉश करतात, खूप छान आणि क्लीन हेअर वॉश करतात. हेअर वॉश करून झाल्यानंतर इथे ते क्रीम अप्लाय करतात, जी स्पाची क्रीम असते ती. आपण कोणता स्पा घेतोय त्याच्यावरती डिपेंड असतं कोणती क्रीम यूज करणार ते. पूर्ण चांगला सगळ्या केसांना क्रीमचं एक कोट करतात आणि पूर्ण क्रीम लावून झाल्यानंतर खूप छान रिलॅक्सिंग असा हेअर मसाज करतात. ॲक्च्युली ह्या हेअर मसाजसाठीच स्पा करावासा वाटतो, कारण आपण घरी तेवढा परफेक्टली हेअर मसाज नाही करत. हेअर मसाज करून डन झाला आणि त्यानंतर ते 15-20 मिनिटासाठी तसेच ठेवतात. थोडंसं कधी कधी स्टीम देतात, कधी कधी नाही देते. स्किनच्या आपल्या सॉरी हेअरच्या आपल्या कशी हेअर पोत आहे त्याच्यावरती डिपेंड असतं. त्यानंतर पुन्हा एकदा आपला छान क्लीन हेअर वॉश केला जातो.
आणि हेअर वॉश झाल्यानंतर ते छान आपले हेअर ड्राय करून देतात. ज्यांना हेअर सेट करून घ्यायचे त्यांना छान थोडेसे ब्लो ड्रायरने सेट पण करून देतात. म्हणजे डिपेंड आहे की तुम्हाला कसं हवंय. काहींना खूप छान सेट करून पाहिजे असतात हेअर, कारण असे खूप छान दिसावेत म्हणून. पण मी पूर्ण सेट करून घेत नाही, कारण मी ब्लो ड्रायच करत नाही. मी फक्त नॉर्मल ड्राय करते आणि थोडे 40-50% ड्राय झाल्यानंतर मी थांबायला सांगते, कारण मी माझ्या केसांवर ब्लो ड्राय नाही करत. ऑलरेडी खूप ड्राय दिसतात आणि मग फ्रीझी होतात. म्हणजे ते 1-2 दिवस छान दिसतात, पण नंतर खूप फ्रीझी होतात. त्यामुळे मी ब्लो ड्राय वगैरे करत नाही, फक्त नॉर्मल हेअर सुकवून घेते. आणि त्यानंतर आम्ही गेलो घरी. इथे ऋतुजा थोडं स्वतःचं हेअरकटचं शूट करत होती. तिचा पण हेअरकट केला होता, कारण खाली म्हणजे केस चांगले वाढले तिचे, पण खाली खूप असे खराब झाले होते, त्यामुळे थोडे थोडे ट्रिम केले होते. तिचा हेअरकट पण डन झाला आणि माझा स्पा पण, आणि आम्ही निघालो घरी.
Hello, welcome back. आणि मी आत्ताच जस्ट आली आहे पार्लरमधून आणि मी पुढे टाकतेच क्लिप्स. की ऋतुजाचा हेअरकट पण होता आणि मी माझा हेअर स्पा पण करून घेतलाय. हेअर स्पाचा रिझल्ट छान आहे, खूप सॉफ्ट झाले हेअर. पण मी सेट नाही करून घेत, म्हणजे ते ब्लो ड्राय जास्त करून घेत नाही. त्याने मला म्हणजे हीट ट्रीटमेंट नाही देत जास्त करून केसांना, फक्त नॉर्मल ड्राय करते. त्यामुळे असं मी सेट नाही दिसत आहेत माझे केस, कारण मी नाही करून घेत तसे सेट. त्याने जास्त मला असं वाटतं ड्राय होतात माझे हेअर. आणि सध्या थोडं मी केसांवर एक्सपेरिमेंट कमी करते, पण हेअर स्पाचा रिझल्ट छान आहे. खूप हाताला सॉफ्ट लागतायत केस, चांगले वाटतायत. अधूनमधून केला पाहिजे हेअर स्पा. हेअर स्पा याच्यासाठी की ते लोक खूप छान मसाज करून देतात, खूप रिलॅक्स वाटतं जेव्हा मसाज करतात तेव्हा. आणि आपण घरी तेवढा मसाज नाही करत, म्हणजे ऑइलिंग करताना थोडंफार करते मी, पण हेअर स्पामध्ये खूप चांगला मसाज करून ठेवतात आणि ते क्रीम जी वापरतात ती बराच वेळ ठेवतात, त्याच्यामुळे खूप सॉफ्ट होतात हेअर आणि फ्रीझी होत नाहीत. तिने मला जर सेट करून दिले असते ना तर अजून खूप सुंदर वाटले असते, पण मी नाही करत सेट, कारण मला हीट नको वाटते केसांवर हीट ट्रीटमेंट करायला. असा होता माझा आजचा पार्लरचा एक्सपिरियन्स.
त्यामुळे तुम्ही पण हेअर स्पा करत जा, कमीत कमी 4-5 महिन्यातून एकदा तरी. तिने मला 3 महिन्यातून एकदा सजेस्ट केलंय, पण मी बऱ्याच दिवसानंतर केला. बघू आता आजच्या दिवसात अजून काय काय होतंय आणि मी पुढे क्लिप टाकते ऋतुजाचा हेअरकट कसा झालाय आणि माझं हेअर कसे वाटतायत ते ते बघून घ्या. हॅलो, आज मंगळवार आहे आणि मी माझं secret Santaचं गिफ्ट अजून इकडे दाखवलंच नाही. म्हणजे ते ओपन करून झालं होतं ऑफिसमध्ये. ॲक्च्युली मी जायच्या आधीच माझ्या टीमने पण ते ओपन केलं होतं. सगळ्यांना खूप क्युरियोसिटी असते की कोणाला काय मिळालंय आणि मी तर सुट्टीवर होती. आणि हे आहे ते गिफ्ट. आता मी दाखवते तुम्हाला त्याच्यामध्ये काय आहे. हे आहे ते गिफ्ट आणि त्याच्यामध्ये आहे नायकाचं लायनर आणि काजळ. हे आहे नायकाचं ब्लॅक मॅजिक नायका, हे काजळ आहे आणि त्याच्यासोबत ही नेलपेंट पण नायकाचीच आहे, लाईट पिंक कलरची आहे. आणि हे आहे ब्लॅक मॅजिक लिक्विड लायनर. तर हे असं मला गिफ्ट मिळालंय. मला आलेलं हे secret Santaचं गिफ्ट मला फार फार आवडलंय. ज्यांनी कोणी हे दिलंय मला त्यांना मी ह्या व्हिडिओच्या थ्रू thank you बोलते, कारण मला माहीत नाहीये कोणी दिलंय ते, पण खूप विचार करून आणि खूप छान गिफ्ट दिलंय आणि thank you so much. अजून ऑफिसमध्ये आता 31ला तर माझ्या टीममध्ये आम्ही पार्टी करणार आहोत, पण 1 जानेवारीला ऑफिसमध्ये पुन्हा सेलिब्रेशन असतं, ते पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, सबस्क्राईब नक्की करा प्लीज. बाय.